Hello friends, welcome to Myra's world. Friends, माझे छोटे छोटे पार्टनर्स, माय फ्रेंड्स, आज आहे मायराच्या बेस्ट फ्रेंडचा birthday. आता तिचं नाव काय माहिती आहे का? तिचं नाव आहे अमायरा. येस, मायराची बेस्ट फ्रेंड अमायरा, तिचा birthday आहे. आणि हे हॉलचं सुंदर असं डेकोरेशन आहे. आणि इथे सुरुवातीलाच हॉलमध्ये असा मोठी गणपती बाप्पाची मूर्ती होती, जी खूपच छान होती आणि मस्त असं वाटत होतं. आल्या आल्या असं गणपती बाप्पाचं आमच्या दर्शन झालेलं आहे आम्हाला. आणि स्टेपवर आता मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन कशा प्रकारे केलं होतं. खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. आणि हे अमायरा माझी फ्रेंड, माझ्या मुलीची फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे. तिचा असा मोठा पोस्टरवर असा फोटो लावला होता एंट्रीलाच आणि लिहिलं होतं welcome to birthday party. Yes, Amayra's birthday party. चला तर मग येताय ना birthday ला? मी तुम्हाला घेऊन जाते आणि पूर्ण हॉलची टूर करते. छान छान डेकोरेशन केलं होतं, तुमच्या सगळ्यांसोबत हे मी शेअर करणार आहे आणि हॉलबद्दल पण सांगणार आहे. हॉल कसा आहे, तिथलं फूड कसं आहे, डेकोरेशन कसं आहे आणि थीम पार्टी कशी आहे. आम्ही ती अनुभवली आणि तुमच्याशी मी आता शेअर करणार आहे. सो चला मग मस्त मस्त आपण डेकोरेशन बघूया. हे असे सुंदर असे एंट्रीला असे कटआउट्स लावले होते. डॉग होता, पुन्हा वेगवेगळ्या प्राण्यांची म्हणजे अशी छान छान कटआउट्स लावले होते. भालू होता, टेडी बिअर होता, पांडा होता. वाव, काय काय कार्टून्सची नावं मला माहिती नाही आहेत. सो तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा ही कोणती कोणती कार्टून्स आहेत ते. सो असं खूप छान असं मस्त कटआउट्स होते, छान वाटत होतं एंट्रीला असं क्यूट क्यूट. मायरा खूपच हॅपी होती. तिचे आवडतं असं छान छान ॲनिमल्स होते आणि त्याचं डेकोरेशन पाहून ती खुश झाली. आणि आता आम्ही एंट्री मारणार आहोत, त्याआधी आपण बाकीचं बघूया. सर्वात आधी एंट्री होण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, हा या हॉल ठाण्याला आहे आणि परम बँकवेट्स नाव आहे. आणि हे बघा, हे इव्हेंट्सचं पूर्ण पोस्टर लावलं होतं, कोणाचं इव्हेंट्स आहे ते. हा हॉल माजीवाडा इथे आहे, माजीवाडा विलेज ठाण्याला, ठाण्या वेस्टला. आणि हॉल स्टेशनपासून एक 3.2 किलोमीटर्स आहे. हॉल तसा थोडा स्टेशनपासून जरी लांब असला तरी खूप सुंदर आहे हॉल आणि छान आहे. खूप छान डेकोरेशन होतं आणि इथलं जे मॅनेजमेंट होतं खूप सुंदर होतं, आम्हाला खूपच आवडलं. आणि हे असं अमायराचं मस्त 5th birthday चं असं डेकोरेशन केलं होतं सुंदर असं.
चला आता पुढे पण आपल्याला खूप सारी गंमत बघायची आहेत. ही आमची मायरा आणि तिचे बाकीचे पण बेस्ट फ्रेंड आहेत, ते पण तिच्यासोबत धमाल मस्ती करत होते. अमायरा आतमध्ये मस्तपैकी मेकअप करत होती. अमायरा अजून आम्हाला भेटलेली नाही आहे, पण थोड्याच वेळात तुमची ओळख मी करून देते तिच्याशी आणि मग तुम्ही बघालच मायराची कोण बेस्ट फ्रेंड आहे ते. हे आम्ही असे बसलो होतो आणि <laughs> माझ्या मिस्टरांना मी सांगत होती मस्त शूटिंग करा आमचं छान छान. आणि मी आणि मायराची जी बेस्ट फ्रेंड आहे तिची मम्मा, म्हणजे आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड, <laughs> आम्ही मस्तपैकी छान अशी एक पोज दिली आणि छान असा <laughs> एन्जॉय केला फुल birthday. आम्ही मस्त छान फोटोशूट पण केलं सगळ्यांनी खूप सुंदर. आणि बाकी पण आमचे मम्माच सगळ्या फ्रेंड होत्या आणि आमची मस्त मज्जा चालू होती. हॉल खूप छान प्रशस्त आणि खूप लॅविश होता, छान होता, सुंदर डेकोरेशन होतं आणि बाकी मॅनेजमेंट छान होती. मायराला हे असे मस्त फुग्यांचं असं छान छान असं काही काही व्हरायटी बनवून मिळत होतं, तेही त्यांनी मॅनेज केलं होतं. आणि ही आहे मायराची बेस्ट फ्रेंड अमायरा आणि ही आहे तिची ब्युटिफुल मम्मा. तिची मम्मा आणि पप्पा असं आणि ती तिघांनी असं मस्त असं छान ड्रेसिंग केलं होतं, मॅचिंग केलं होतं पिंक कलरचं, बेबी पिंक कलर, आणि सुंदर वाटत होते तिघं पण. छान असं मस्त डेकोरेशन होतं. आणि इथे चालले आहेत टॅटू. ही आमची दुर्वा आहे आणि दुर्वाने पण छान टॅटू काढलेला आहे, एकदम क्यूट क्यूट. <laughs> आणि त्यानंतर आता नंबर आलेला आहे आमच्या मायराचा. मायराला मी विचारलं तू काय बरं काढणार आहेस? तिला बटरफ्लाय प्रचंड आवडतात. ती मला म्हणाली मम्मा मी बटरफ्लायच काढणार. <laughs> म्हणजे मी तिला सांगत होती की काहीतरी वेगळं कर, प्रत्येक वेळेला बटरफ्लाय का काढतेस? तर नाही, मला बटरफ्लायच हवा आहे. सो आता मायरा बोलली आहे तर काय, <laughs> हाय मायरा, क्यूट क्यूट छान छान हे लोक मस्त असं छान दिसतात ना, लहान लहान मुलं अशी क्यूट एकदम परीसारखी. आणि मॅडमने आता मस्तपैकी बटरफ्लाय काढून घेतलेला आहे. त्यानंतर हिचा एक तो बटरफ्लाय नाही आवडला म्हणून परत तो रफ केला आणि दुसरा काढलेला आहे. आणि एका हातावर या दुर्वाने अशी छान अशी <laughs> गर्ल काढलेली आहे. प्रत्येकाची एक वेगवेगळी चॉईस असते छान छान.
And cocktail like this, cocktail, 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 cocktail. Okay, हा गेम जे पण जिंकणार त्यांना आपल्या birthday गर्ल तर्फे एक स्पेशल प्राइज आहे.
आणि हे आहेत गेम. वाव, बघा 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 बघा, मस्त गेम आहेत.
एकदा सर्वांना विनंती आहे, प्लीज एकदा birthday गर्लसाठी पुन्हा एकदा जोर करा please. Mango, orange, apple, strawberry, apple, strawberry, cocktail, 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 mango, orange, apple, strawberry, apple, strawberry, mango.
Ma'am hi. हा हा, आपण hi bye. Apple, strawberry, apple, strawberry, mango, orange, apple, cocktail, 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 mango. Ma'am, आपलं नाव? एक पिक्चर आला होता, कभी खुशी कभी गम.
येस.
हा मूवी आपल्यापैकी कोणी कोणी बघितलाय? टंग ट्विस्टर आहे. मी एकदा बोलतो, आपल्याला तीनदा बोलायचं आहे. टंग ट्विस्टर असा आहे, जिस ताले की चावी उस चावी का ताला.
जिस ताले की चाबी उस ताले का ताला.
सर, जिस ताले की चावी उस चावी का ताला.
जिस ताले की चाबी उस ताले.
सर, मला आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे, आपण यस. जिस ताले की चावी उस चावी का ताला.
जिस ताले की चाबी उस चाबी का ताला. जिस ताले की चाबी उस चाबी का ताला. जिस ताले की चाबी उस चाबी का.
1, 2, 3. दुसऱ्या बॉलमध्ये विकेट. हा सर, प्लीज.
माऊ.
कोणी हाय? Okay, please. नाही नाही, <laughs> मला पण नाही येत. ओके. मॅमसाठी गिफ्ट जोरदार आहे. Ma'am, yes, thank you so much ma'am, या आपल्यासाठी. Thank you ma'am. Okay, पुढचा task.
छान असा गेम झालेले आहेत भरपूर सारे. अजून पण आम्ही काही गेम खेळलो, पण सगळेच काही दाखवता येत नाहीत. आता पाहूया मॅजिक. वाव, अरे कुठे आहे magician?
So everyone say hi to Magician Raja.
oh <laughs> हा बघा, ये हाय.
Everyone say hi.
सो आता आपण मॅजिक बघायची का?
Magician Raja in the house.
चला.
So get ready for the magician.
Oh, yes, thank you so much, birthday girl.
So आवडली का मॅजिक? मग चला आता आपण dance बघूया. अरेच्चा, पण हा dance मी इथे तुम्हाला सॉन्ग आणि पूर्ण dance काही दाखवत नाही आहे. हा dance बघण्यासाठी मायराज वर्ल्डमध्ये हा dance पूर्ण डिटेल्समध्ये टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. इथे मी थोडक्यात आणि शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे. सो पूर्ण dance बघण्यासाठी मायराज वर्ल्डला फॉलो करा आणि तो पूर्ण dance तुम्ही बघा, इथे तुम्हाला नक्की भेटेल. आणि ह्या आमच्या परीचा dance कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण तुमच्या एका कमेंट्सने एक होप मिळतो, नेक्स्ट टाईम बेटर dance करू शकतात. सो तुम्ही नक्की हे कमेंट्स करा आणि आवडलं असेल तर लाईक करा. थांबा थांबा, जाऊ नका, डान्सनंतर बरेच प्रोग्राम अजून बाकी आहेत. मला तुमच्याशी बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, बऱ्याच dance दाखवायचे आहेत, बरेच परफॉर्मन्स दाखवायचे आहेत. सगळ्याच परफॉर्मन्स मी दाखवू शकत नाही आणि काही परफॉर्मन्समध्ये सॉन्ग टाकू शकत नाही आहे. काही म्हणजे यूट्यूबच्या काही नियमानुसार मला हे करणं शक्य नाही होत, त्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. पण पुढे अमायराच्या आईवडिलांचा आणि अमायराचा सुंदर असा dance परफॉर्मन्स होता, तोही मी तुमच्याशी शेअर करते. सॉरी, त्याचे सॉन्ग मला तुम्हाला टाकता येत नाही आहे, तुमच्याशी शेअर करता येत नाही आहे, पण तुम्ही dance बघा, खूप क्यूट होता, छान होता. आणि इत्तीसी हसी इत्तीसी खुशी असं म्हणजे छान छान असे सॉन्ग त्यांनी 2-3 सॉन्ग सिलेक्शन केलं होतं आणि सुंदर असा dance परफॉर्म त्यांचा झालेला होता. क्यूट वाटत होते तिघं पण, मस्त. आणि त्यानंतर अमायराची एंट्री पण झाली छान अशा सॉन्गवर आणि ती एकदम बिनधास्त, एकदम बिनधास्त मस्तपैकी नाचत होती. छान एंट्री पण तिने घेतली. मुलांनी असंच असायला पाहिजे, बिनधास्त. आणि मला अशी मुलं फार आवडतात. So Amayra, you are best. आणि खूप छान तिने परफॉर्म केला आणि छान एंट्री केली सुंदर अशी. आणि इथे स्टेजवर आमच्या छोट्या छोट्या परी आणि आमची मायरा मस्त वेट करत होती अमायराच्या स्टेजवर येण्यासाठी. आणि त्यानंतर आमचा सुंदर सुंदर केक कटिंग झाला, तेही आपण बघूयात. खूप छान छान अजून पुढे तुमच्याशी काही शेअर करणार आहे, ते पण तुम्ही बघा. आणि हा अमायराचा 5th birthdayचा cake, wow, amazing.
सो आता अमायरा आलेली आहे स्टेजवर आणि आमच्या छोट्या छोट्या प्रिन्सेसच्या हातात असे छान छान असे कटआउट्स दिले होते अमायराचे आणि हॅपी birthday अमायरा असं लिहिलं होतं आणि सगळ्यांनी असे पकडले होते. छान छान मस्त क्यूट क्यूट फोटो होते अमायराचे. सो खूप सुंदर असं छान birthday झालेला आहे आणि आता आपल्याला केक कटिंग आहे. सो चला अमायराला सगळ्यांनी हॅपी birthday बोला, माझ्यासोबत सगळ्यांनी एकदा तिला विश करा आणि तिला पुढील आयुष्यासाठी खूप खूप अशीच प्रगती करू देत, खूप पुढे जाऊ देत आणि तिला खूप सारे ब्लेसिंग मिळू देत, हीच माझी इच्छा आहे. सो चला मग केक कटिंग करायचं का?
And एक साथ 1 clap, 2 clap, 3 clap. Continue clapping and sing with me. Happy birthday, happy birthday, happy birthday dear, happy birthday.
so Finally अमायराचा birthday झालेला आहे आणि मायरा आणि तिचे आम्ही सगळे फ्रेंड्स आम्ही परत रिटर्न जर्नी करत आहोत आणि सगळे एकत्र मस्त गाडीतून जात आहोत. खूप सारी धमाल आलेली आहे, मज्जा आलेली आहे. सो मायराचा आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि मायराच्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, मायराचे छान छान व्हिडिओज बघा आणि मायराला तुमचं प्रेम असंच मिळत राहू द्यात. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा नवीन व्लॉगमध्ये भेटू नवीन काहीतरी घेऊन. बाय फ्रेंड्स. आणि आमचे फोटोज कसे वाटले ते नक्की सांगा बरं का. Bye bye.